Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सध्या मी उभा आहे मुंबईतल्या एकशे पंचवीस वर्ष जुन्या अशा एल्फिन्स्टन ब्रिजवर आणि हा जो ब्रिज आहे तो आता जमीनदोस्त होणार आहे. इथे दोन मजली असा मोठा भव्य ब्रिज तयार होणार आहे, ज्याच्यामध्ये एक एका ह्याच्यावरनं रेग्युलर वाहतूक असणार आहे, दुसऱ्या ह्याच्यावरनं जो सध्याचा अटल सेतू आहे आणि जे कोस्टल रोड आहे याला जोडणारा पूल होणार आहे. असा डबल डेकर पूल या ठिकाणी होणार आहे आणि म्हणूनच हा आता एकशे पंचवीस वर्षा ब्रिटिशकालीन पूल पाडायचं काम सुरू झालेलं आहे. काल रात्री उशिरा हे पाडकाम सुरू झालेलं आहे. सुरुवातीला या सगळ्याचा विरोध झाला होता. इथले जे रहिवासी आहेत आजूबाजूचे, त्यांचं म्हणणं होतं की आमचं पुनर्वसन करण्यात यावं आणि त्यानंतर हे सगळ्या पाडकामाला सुरुवात व्हावी. पण जेव्हा सगळी आश्वासनं दिली आणि त्यानंतर या सगळ्या पुलाच्या पाडकामाला सुरुवात झालेली आहे. आता या पुलाचं महत्त्व असं आहे की जरी एकशे पंचवीस वर्ष जुना जरी पूल असला तरीसुद्धा आत्ता तुम्ही तो कॅमेऱ्यामध्ये भाग बघताय तो सगळा आपण बघतोय की पूर्व भागातला भाग आहे, जिथनं आपण बघतो की दादरवरनं जेव्हा तुम्ही परळच्या दिशेने येता आणि परळकडनं जेव्हा तुम्हाला प्रभादेवीला जायचं असतं त्यावेळेस हा या पुलाचा वापर केला जातो आणि पुढे प्रभादेवीवरनं लोक आपापल्या मार्गाला जात असतात. सेम प्रभादेवीवरनं जर तुम्हाला दादर आणि पूर्व भागामध्ये जायचं असेल तर याच पुलाचा वापर केला जातो. दिवसभरात इथे खरं तर हजारो वाहनं ही जा ये करत असतात आणि एक महत्त्वाचा पूल म्हणून सुद्धा याला ओळखला जातो. पण आता पुढचे काही वर्ष हा पूल आता वाहतुकीसाठी बंद असणार आहे. सध्या आपण जर बघितलं तर इथे ह्या सगळ्या पूल तोडायच्या कामाला सुरुवात झालेली आहे. अनेक काळ हा पूल तोडण्याचं काम सुरू असणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने याचं काम सुरू होईल. पण अनेक वर्ष पुढची हा पूल बंद असल्यामुळे अनेक पर्यायी रस्त्यांचा वापर हा इथे आता लोकांना करावा लागणार आहे. पुलाचं जसं मी सुरुवातीला म्हटलं की एकशे पंचवीस वर्ष जुना असा पूल आहे आणि आपण जर बघितलं तर प्रभादेवी आणि दादर या भागांना हा जोडणारा पूल आहे. एल्फिन्स्टन नावाचे मुंबईचे गव्हर्नर होते, त्यांच्या नावावरनं हा खरं तर पूल बांधण्यात आला होता. त्यांचं नाव या सगळ्या पुलाला देण्यात आलं होतं. ब्रिटिशकालीन पूल होता, इतकी वर्ष हा ऑपरेट केला जायचा. आणि आपण जर बघितलं तर मागे तिकडे दादरचा भाग आहे, त्या दादरचा भागावरनं रेल्वे खालून जाते, त्यामुळे रेल्वेच्या वरून लोकांना या भागामध्ये यायचं असेल तर त्यासाठी सुरुवातीला हा पूल बांधला होता आणि त्यानंतर हळूहळू हा वाहतुकीसाठी सुद्धा खुला झाला होता. पण आता कालपासनं याच्या तोडकामाला सुरुवात झालेली आहे. विरोध झाला पण आता पुन्हा एकदा सहमती मिळालेली आहे आणि त्यानंतर आता हे काम सुरू झालेलं आहे. ह्या पूल सुरू झाल्यामुळे अर्थातच इतर जे पूल आहेत, इतर जे रस्ते आहेत त्याला वाहतुकीला अडचण निश्चित येणार आहे. पण ही डेव्हलपमेंटसुद्धा महत्त्वाची असं म्हटलं जातं आणि त्यासाठीच हे पाडकामसुद्धा आता सुरू झालेलं आहे. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की किती वेळात हा पूल तयार होतो आणि या पूल आता बंद झाल्यामुळे वाहन चालकांना नेमक्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागतोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आशिष सह मी राहुल, मुंबई तक.